हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर इतूची बारडी 180, 190, 220 रुपयाला मिळते. तर काय हो, तर दाल तडका. तर दाल तडका घरच्या घरी 50 रुपयाच्या आतमध्ये, घरच्या जेवणाचा हिशोब नाहीच केला पाहिजे सोडा, पण हॉटेलपेक्षा भारी आणि कमी बजेटमध्ये दाल तडका घरामध्ये टेस्टी, झणझणीत, जबरदस्त तुपाच्या फोडणीचा तर कशा पद्धतीने केला जातो तोच इथं व्हिडिओ केला आहे आपल्या सोनाली किचनमध्ये. आणि खूप खासियत आहे बरं का ह्या दाल तडक्याची. आठवड्यातून 2 वेळा तर हा दाल तडका आमच्या घरामध्ये केला जातोच, कारण की खूप छान होतो तयार आणि सगळ्यांना तो फेवरेट आहे. तर चला, दाल तडका इथं करण्यासाठी एक वाटी डाळ शिजत घातली होती. फक्त तूर डाळ इथं वापरली आहे दाल तडक्यासाठी आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या ह्या डाळीच्या. अगदी गरगरीत असा डाळ शिजली आहे. आणि हा दाल तडका करण्यासाठी घेतले 2 मीडियम साईजचे कांदे कट करून एकदम बारीक, 2 टमाटर ते सुद्धा अगदी बारीक कट करून घेतले आहे आणि लसूण भरपूर. तर ह्या 3 गोष्टी चांगल्या भरपूर असल्या की दाल तडका जबरदस्त होतो आणि त्यावर तुपाची फोडणी, आहा हा. मग आता चला देऊया फोडणी या दाल तडक्याला. तर पहिल्यांदा आपण करून घेऊया डाळीची आमटी, नंतर तडका मारणार आहोत. त्यासाठी शेगडी ठेवले हे टोप, टोपामध्ये घालायचं मोहरी, जिरे आणि हिंग पावडर घालायला अजिबात विसरायचं नाही आणि कढीपत्ता. चारही वस्तूंचा डान्स झाला की त्यामध्ये घालायचा बारीक चिरलेले 2 मीडियम साईजचे कांदे. तर इथं मी पावशेर डाळ वापरली आहे दाल तडक्यासाठी, त्यासाठी 2 मीडियम साईजचे कांदे वापरले आहे. तर प्रमाण मात्र लक्षात ठेवा बरं का, जबरदस्तच होणार हा दाल तडका तुमचा, गॅरंटी सांगते तुम्हाला बरं का, लिहून ठेवा, तुम्हाला छानच लागणार. तर तुम्ही कधीच हॉटेलमध्ये जाणार नाहीत हा तडका खाल्ल्यानंतर. तर कांदा थोडासा परतून घ्यायचा आणि कांदा थोडा कच्चा ठेवायचा, करपून म्हणजे भाजायचा नाही जास्त, कच्चा जरा ठेवायचा, म्हणजे छान फ्लेवर देतो दाल तडक्याला. आणि नंतर भाजल्यानंतर त्यामध्ये घालायचं टमाटर. टमाटर आणि कांदा थोडा 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. तर इकडं आपण लसूणसुद्धा चांगला ठेचून घेतला आहे आणि लसणाचं प्रमाण जरा जास्त ठेवायचं बरं का. ह्याला आलं घालायची गरज नाही किंवा मिरच्या घालायची गरज नाही, अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, पण हॉटेलपेक्षा आणि रेस्टॉरंटपेक्षा भारी लागणार घरीच. तर दोन्हीही साहित्य चांगलं भाजल्यानंतर त्यामध्ये घातलं आहे लसूण. लसूण भरपूर वापरा, मग छान टेस्ट देते बरं का दाल तडका. तर पहिल्यांदा आपण डाळीची आमटी करून घेत आहोत. त्यामध्ये घातली आहे हळद आणि हे तुम्हाला स्माइली लोबो दिसतोय तर असंच दाखवलं आहे तुम्हाला. तर ही चटणी माझ्या बहिणीनं दिली आहे, तिनं काल परवाच तयार केली आहे आणि खूप छान टेस्टी झाली आहे बरं का. तीसुद्धा सुगरणच आहे बरं का, कारण ते पदार्थ करायला उशीर लागतो करायला, पण छान टेस्टीच करते. मग तिनं मला नवीन चटणी केली म्हणून डबा भरून दिलता आणि खूप छान टेस्टी झाले बरं का दिदी चटणी. तर ही चटणी मी वापरली आहे ह्या दाल तडक्याला. त्यामुळे काय असतं, नवीन असल्यामुळं त्यातल्या मसाल्यांचा ताजा चांगला वास येतो आणि दाल तडका जबरदस्त होतो. तुमच्या घरामध्ये कुठली घरगुती लाल तिखट असेल ते तुम्ही वापरू शकता.
तर इथं लाल तिखट घालून चांगलं परतून घेतलं आहे आणि ते लाल तिखट भाजल्यानंतर, शिजल्यानंतर त्यामध्ये घालायचा हा डाळीचा गरगटा. तर तुम्हाला घट्ट, पातळ किंवा मीडियममध्ये दाटसरपणा असा दाल तडक्याचा पाहिजे असेल तर तुम्ही पाणी कमी जास्त प्रमाणात घालू शकता. तर इथं मी पाणी उकळून घेतलं होतं, त्या कुकरमध्ये घालून खंगळ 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 असं गोल फिरवून त्या डाळीत घातलं, म्हणजे थोडंसं पातळ पाहिजे होता. जिरा राईस आणि दाल तडका दोघांचं मात्र खूप छान गणित असतं बरं का. जिरा राईस आणि त्यातला दाल तडका दोघांचं मस्तच कॉम्बिनेशन आहे बरं का. तर इथं मी दाल तडका तयार केला आहे. जिरा राईसची काही व्हिडिओ दाखवलं नाही, ते जिरा राईस तर भरपूर वेळा मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे व्हिडिओ तो. तर महत्त्वाचं म्हणजे हे जे जीव का प्राण ह्या दाल तडक्याचा कस्तुरी मेथी, कसुरी मेथी, सॉरी कस्तुरी म्हणले तर दरवेळेला मी कस्तुरीच म्हणते, तर कसुरी मेथी आहे. एवढ्या वेळा जेवणामध्ये एक 100 पुड्या वापरल्या असतील तर कस्तुरीच मेथी म्हणते. तर मला खरं नाव कळालं, कसुरी मेथी असं म्हणलं जातं. ती कसुरी मेथी हातात घेऊन चुरगळून चास कास कासून टाकले त्यामध्ये, तर ह्यामुळं खूप छान फ्लेवर येतो ह्या दाल तडक्याला. तर त्यावर घातले हिरवीगार कोथिंबीर आणि चांगलं खळखळ खळखळ हे उकळून घ्यायचं. तर हा आपला 80% काम झालं आहे. तर महत्त्वाचं काम म्हणजे तडका. आता तडका देण्यासाठी आपण गॅसवर ठेवणार आहोत तडका पॅन आणि आपलं घरगुती तूप आहे म्हशीचं, च्या शाईचं असं पांढरं शुभ्र. तर घरातली कोणतीही गोष्ट असू दे, ती चविष्टच असते, हायजीन असते आणि खूपच म्हणजे कितीही वापरले तर संपतच नसते. तर हे घरगुती तूप आहे, हे तूप घेतलं आहे. आता भरपूर असं तूप वापरायचं तडक्याला, म्हणजे छान फ्लेवर येतो ह्या दाल तडक्याला. तर इथं तूप घातलं आहे, तूप चांगलं गरम करून घ्यायचं, धुर्रा उडवायचा तुपाचा आणि त्यामध्ये एक एक करून साहित्य घालायचं. मोहरी म्हणा, जिरे म्हणा, लाल मिरची म्हणा, कढीपत्ता म्हणा, लाल काश्मीर मिरची पावडर, तुम्ही लसणाचे तुकडे घातले तरी चालतात, पण आपण फोडणीमध्ये लसूण ठेचून घातला आहे. तर ह्यामध्ये आपण घातला आहे कढीपत्ता, लाल काश्मीर मिरची पावडर आणि हे आपल्या बेडगी मिरच्या. तुमच्या घरगुती लाल कुठल्याही मिरच्या असू दे, वाळवून ठेवल्या त्या घातल्या तरी सुद्धा चालतात. तुपाचा मारा करायचा आहे म्हटल्यानंतर डाळीला काय डाळ तडका काय जबरदस्त लागत असेल बघा. तर ह्या तडका पटशिना टाकून घ्यायचा ह्या ह्याच्यामध्ये, डाळीच्या ह्याच्यामध्ये आपण जी डाळीची आमटी केली आहे त्यामध्ये, आणि पटशिना असं झाकून घ्यायचं, म्हणजे इकडे तिकडे हवा नाही जातं कामा नाही बरं का, त्यामध्येच फ्लेवर गेला पाहिजे. आणि खळखळ एक 2 ते 3 मिनटं उकळून घ्यायचं आणि हळूच असा वाकून बघायचा कसा दिसतोय ते. आहा, काय देखना दिसायला लागलाय बघा दाल तडका, मस्तच. तर ही तुम्हाला दाल तडक्याची रेसिपी कशी वाटली ते आपल्या सोनाली किचनच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का. आणि असा गर गर फिरवायचा आणि गरमागरम भाताबरोबर असा कुस्करून कुस्करून खायचा, त्याबरोबर घ्यायची लोणचं, पापड, काय पण. दाल तडका आपला जबरदस्त झाला. आणि एवढंच करण्यासाठी आपण 220 रुपये हॉटेलमध्ये देतो, तर 220 रुपयेमध्ये काय एवढ्या ह्याच्यामध्ये किती माणसं खातील सांगा बघू. असं आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.